प्रज्वलन झालं माननीय डॉक्टर प्रवीण कुमार देवरे हा असणारे आमचे आयुक्त मनापासून स्वागत मी नाव घेतात आजच्या या कार्यक्रम महोदयांनी विविध स्टॉल्सना भेटी दिल्या हे प्रदर्शन किती भव्य आहे याचं तुम्हाला इथं फिरल्यावरच कल्पना येईल आठशे पेक्षा जास्त जातीवंत जनावर इथं आहेत तीनशेहूनही अधिक स्टॉल्स आहेत पशुधनाचे आरोग्य असो किंवा पशुधनाचं निर्मिती तंत्रज्ञान असो माननीय पंकजा यांनी स्वतः बारकाईने प्रत्येक गोष्टीची पाहणी केली आहे मी या ठिकाणी महा या गड़्ण गड़्ण महापशुधन एक्सपोच्या या सर्व बाबत आपल्याला कल्पना देत आहेत याची प्रारंभिक प्रस्तावना देत आहेत आपल्या पशुसंवर्धन विभागाचे माननीय सचिव महोदय डॉक्टर रामस्वामी एन सर हे आपल्याला महापशुधन एक्सपो या पशु प्रदर्शनाच प्रास्ताविक करतील ठीक आहे माफ करा सर्वप्रथम आपण राष्ट्रगीत राज्यगीत पहिल्यांदा आपण केलं पाहिजे आणि त्यानंतरच आपण प्रास्ताविकाने सुरुवात करूया अजित दादांची श्रद्धांजली राष्ट्रगीत झाल्यानंतर आपण स्वर्गीय अजितदादा पवार यांचे सुद्धा स्मरण करणार आहोत तर सर्वप्रथम एव्हरी वन अटेन्शन फक्त अपंग व्यक्तींनी उभं नाही राहिलं तरी चालतील बाकीच्या सर्वांनी सावधानतेमध्ये यायचं आहे आपण राष्ट्रगीत आणि राज्यगीत घेत आहोत धन्यवाद संवर्धक गीतांनंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीतानंतर एक आपल्यासमोर दुःखद प्रसंग उभा राहिला आहे आदरणीय अजितदादा पवार यांच्या निधनानं महाराष्ट्राचा एक खंदे विकास पुरुष लाडका नेता गमावला आहे आणि त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आपण एक मिनिट स्तब्ध उभा राहून त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली व्यक्त करूया माननीय स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली शांती वड हरपला दादा हरपले पोकळी भरून ही न निघणारी तुमच्या स्मृती अर्पण ही श्रद्धांजली ही भावपूर्ण अर्थ आपण अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन व्यक्त केली आहे आजचा हा महापशुधन एक्सपोचा हा महत्वपूर्ण कार्यक्रम आणि यासाठी मी आदरणीय सचिव महोदयांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं प्रास्ताविक सादर करावे नमस्कार आजच्या महापशुधन एक्स्पोच्या उद्घाटन कार्यम कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक्सपो होत आहे आणि असं आमच्या आदरणीय मंत्री महोदया पंकजाताई ताई मॅडम माननीय आमदार धनंजय मुंडेसाहेब नगराध्यक्ष धर्माधिकारी मॅडम तुमच्या वाईस चान्सलर पाटील साहेब बीडचे जिल्हाधिकारी विवेक जी माझ्या कमिशनर मिस्टर देवरे आणि इथे उपस्थित सर्व शेतकरी बंधून डिपार्टमेंटच्या विविध डिपार्टमेंटच्या अधिकारी कर्मचारी तसं विविध राज्यामधून आलेला राज्या आले आता यू पी कर्नाटका सकट बरीच राज्यामधून इथे शेतकरी आलेला आहे फार मोठा उत्साहाने या ठिकाणी आता जवळपास आठशेपेक्षा जास्त चांगला हे जातीवंत जनावर इथे आलेलं आहे एक हजारपेक्षा जास्त होईल असा अपेक्षा आहे असा कार्यक्रम घेण्याचा मागील उद्देश असा आहे चांगला स्थानिक प्रजातीच्या सर्व चांगला उत्पादन देणाऱ्या जनावरांच्या जतन व्हावी आणि लोकांना प्रोत्साहन व्हावी आणि विविध टेक्नॉलॉजीच्या माहिती पण असायला पाहिजे म्हणूनच असा हा फार मोठा एक्सपो मान्य मंत्री मोदींच्या सूचनाप्रमाणे घेतलेला आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रा देशामध्ये पशुसंवर्धनाला शेतीच्या दर्जा देणारा पहिला राज्य महाराष्ट्र आहे आणि त्याचा पूर्ण पुढाकार मान्य मंत्री महोदयांनी घेतले होते आणि मान्य मुख्यमंत्री मोदय आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पूर्णपणे साथ दिली होती आणि आपल्या हा अनुकरण करायला बाकी बरीच राज्य तयार झालेला आहे जवळपास शेतीच्या उत्पन्नामध्ये पंचवीस टक्के वाटा आपल्या पशुसंवर्धनाच्या आहे त्या पद्धतीने ते आपल्या फार मोठ्या प्रमाणात याच्या निधी पण मिळावी म्हणून आता नवीन स्कीम एक कन्व्हर्जनच्या आता बनवलेलं आहे मुख्यमंत्री पशुधन उद्योगच्या उद्योजकता विकास म्हणून त्याच्या पण मंत्री मोदीच्या मार्गदर्शनाखाली होत आहे लवकरच त्याच्या पण कॅबिनेट निर्णय होईल आणि फार मोठ्या प्रमाणात ह्या शेतकरी बंधू इथे आलेला आहे शाळेतलं मुलं आलेलं आहे आणि या एक्झिबिशनच्या पुरेपूर आपण फायदा घ्यावी म्हणजे विविध याच्या शेतीबद्दल त्याच्या जनावरांबद्दल माहिती घ्यावी विविध नवीन टेक्नॉलॉजी डेअरी असेल किंवा बाकी पोल्ट्रीच्या बाकी विविध टेक्नॉलॉजी फीडच्या आहे त्याच्या पण बघावी आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन इतर गोष्टीसाठी वाव आहे आता वेस्टर्न महाराष्ट्राच्या कंपॅरिझनमध्ये आपल्या दूध उत्पादन किंवा इतर पशुधनाच्या उत्पादन फार आपल्या अजूनही कमी नी आहे फार मोठा स्कोप आहे म्हणून या ठिकाणी घेतलेला हा पासून एक्सपो याच्यामध्ये फार मोठा मदत करणारे आहे आणि मी पुन्हा एकदा इथे आलेल्या सर्व मान्यवरांना मी स्वागत करतो धन्यवाद धन्यवाद सर त्यानंतर आपण सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया सर्वप्रथम मी आदरणीय सचिव मोदयांना हो पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या मध्य माननीय श्रीमती पंकजाताई मुंडे यांचं त्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत व्हावं आदरणीय डॉक्टर रामस्वामी एन हे स्वतः पशुवैद्य आहेत आणि पशुपालन विभागाचे पशुसंवर्धन विभागाचे सचिव देखील आहेत माननीय मंत्री महोदयांचे ते स्वागत करत आहेत त्यानंतर मी सचिव महोदयांना विनंती करतो की आदरणीय विधानसभा सदस्य धनंजय पंडित अण्णा मुंडे साहेब आपले आवडते सर्वांचे लाडके नेते अतिशय सन्माननीय उत्कृष्ट वक्ते आणि त्यांचं स्वागत करतायत आदरणीय सचिव महोदय त्यानंतर मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करणारे श्रीमती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी प्रथम नागरिक नगराध्यक्षा यांचं स्वागत या ठिकाणी आदरणीय आयुक्त महोदय डॉक्टर प्रवीण कुमार देवरे सर करतायत तसंच प्रवीण कुमार सरांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी मंचावर असणारे आपले सचिव महोदय रामस्वामी सर यांना देखील एक पुष्पगुच्छ द्यावा त्याचबरोबर डॉक्टर नितीन पाटील सर कुलगुरू महापसू या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं स्वागत देखील आदरणीय आयुक्त महोदयांनी करावं अशी त्यांना विनंती आहे आणि मी श्री विवेक जॉन्सन सर जिल्हाधिकारी यांचं देखील स्वागत सरांनी करावं त्यांना देखील पुष्पगुच्छ द्यावं या ठिकाणी आदरणीय सचिव सरांना देखील जे आपले होस्ट आहेत त्यांचं देखील आदरणीय प्रवीण कुमार देवरे सरांनी या ठिकाणी स्वागत करावं मंचावरील या सर्वांचं मनपूर्वक स्वागत त्याच ठिकाणी श्री पवनकुमार मुंडे सर सचिव महोदयांचं आदरणीय आयुक्त महोदयांतर्फे स्वागत या आता मी माननीय श्री पव पवनकुमार मुंडे सर गटनेता आणि भाजप नगर परिषद परळीचे आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक हे दोघंही आपले आदरणीय नेते आदरणीय पंकजाताई मुंडे मॅडम आणि धनंजय मुंडे मॅडम यांचं एक सत्कार करू इच्छितात आणि तो आपल्याला डावलता येणार नाही परळीचे हे सगळे आपले आर, खंदे कार्यकर्ते आणि त्यांच्या वतीने हे नगरसेवक आहेत आणि त्यांचा आपल्या दोघांचा मनापासून ते सत्कार करू इच्छितात श्री पवनकुमार मुंडे गटनेता नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर दहा नगरसेवक आहेत जे परळीचे नगरसेवक पुष्प त्यांच्याकडनं ते देत आहेत हा गुलाब पुष्पहार दोघांसाठी आहे आदरणीय दोन्ही नेते जे परळीचे भूमिपुत्र सर्वांचे लाडके लोकनेते गोपीनाथरावडे यांच्यातून तयार झालेले त्यांच्या विचारणाने त्याचबरोबर सर्व नगरसेवक जे आदरणीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या विचाराच्या प्रेरणेतनं भारून लोकसेवेत आज रुजू आहेत त्या सर्वांतर्फे आपल्या मंत्री महोदया माननीय पंकजाताई प्रज्ञा गोपीनाथराव मुंडे त्याचबरोबर श्री धनंजय पंडित अण्णा मुंडे विधानसभा सदस्य आणि प्रचंड त्यांचं इथं लोकप्रसिद्ध असणारे हे ने दोन्ही नेते यांचं स्वागत करताना नगरसेवक आता माननीय हिशे शॉक करायचा आहे तर मी माननीय धनंजय मुंडे सरांना विनंती करतो आहे की त्यांचं वक्तृत्व नेहमीच विधानसभेमध्ये ऐकलं आहे वृत्तपत्रांमध्ये ऐकलं आहे आज त्यांना विनंती करतो की आदरणीय धनंजय मुंडे सरांनी मार्गदर्शन करावं या कार्यक्रमाला आपण एक गती देण्यासाठी ज्यांनी ह्या प्रमुख महापशुधन एक्सपोला गती दिली ज्या मुख्य आयोजक आहेत ज्यांच्या विचारधारणेतनं हा महापशुधन एक्सपो सुरू झाला त्या आदरणीय पंकजाताई मुंडे आपल्या सर्वांच्या आदरणीय मंत्री पर्यावरण व वातावरणी बदल तसेच पशुसंवर्धन या आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आज आ, एक अत्यंत ऐतिहासिक असा कार्यक्रम माझ्या परळीमध्ये माझ्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहे माझ्या विभागाच्या माध्यमातून महापशुधन एक्स्पो हे वैद्यनाथाच्या परळीनगरीत शिवरात्रीचं औचित्य सा साधून होत आहे यासाठी मंचावर उपस्थित माझे वडील बंधू माझे मंत्री आमदार धनंजयजी मुंडे मंचावर उपस्थित या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे व्ही सी तसेच आमचे सचिव या जिल्ह्याचे कलेक्टर आमच्या नगराध्यक्ष आणि इथे उपस्थित सर्व शेतकरी तर तुम्ही नक्कीच आहात सगळे सर्व लोकप्रतिनिधी आहात आणि जिल्ह्यामधून आता बाळराजे पवार आलेत अक्षय मुंदणा आहे योगेश क्षीरसागर आहेत निर्मळ माधवराव निर्मळ आहेत बरेच लोक जिल्ह्याभरातूनही आज आलेले आहेत या सर्वांचं मी या महापशुधन एक्सपोमध्ये स्वागत करते सर्वप्रथम मी आज प्रत्येक कार्यक्रमाला का मुंडे साहेबांची उणीवता आम्हाला भासते मुंडे साहेबांना आम्ही नेहमी श्रद्धांजली तो त्यांची ही कर्मभूमी जन्मभूमी आहे पण आज अशी वेळ आली की आम्हाला आमचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी बीड जिल्ह्यामध्ये काम करत उपमुख्यमंत्री म्हणून एक रेकॉर्ड रचला त्या सन्माननीय अजितदादा यांनासुद्धा श्रद्धांजली व्हायची आज वेळ आली आज अजितदादा असते तर हे एक्सपो त्यांना खूप आवडला असता त्यांनी खूप सूचना दिल्या असत्या खूप कौतुक केलं असतं साहेब असते तर मला हे काही करावंच लागलं नसतं हे साहेबांनीच केलं असतं पण ठीक आहे आपल्या आयुष्यामध्ये दुःखाच्या उरावर पाय देऊन आपल्याला पुढे जावं लागतं तर प्रत्येक परिवारामध्ये असं दुःख येतं आणि त्याच्यामध्ये उभं राहण्याचं ईश्वर त्यांना बळ देतो लोकांमध्ये केलेली पुण्याई काम प्रेम हे कामी येतं मला ग्रामीण विकास आधी मिळालं होतं तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण गावाला पंचवीस पंधरा नावाचा पंड कधी माहीत नव्हता तो गावागावामध्ये झाला गावागावामध्ये पाण्याच्या योजना ग्रामपंचायतचे कार्यालय पंचायत समिती एकही नव्हती बीड जिल्ह्यामध्ये पंचायत समितीचे इमारत जिल्हा परिषद मुख्यमंत्री ग्रामसडक योजना जलयुक्त शिवार जेथे मी जेव्हा मंत्री झाले ते अडीच तीन हजार टँकर होते ते, ते श टँकरमुक्त जिल्हा कर करण्याचा जे प्रवास होता असे अनेक कामं करता आले हा माझा जिल्हा दुष्काळी आहे हा जिल्हा मागासलेला आहे असं म्हणून जेव्हा या जिल्ह्याचे नेतृत्व करते तेव्हा काम करण्यासाठी जास्त संधी असते आणि त्यामुळे या लोकांसाठी काम करण्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी अनेक कामं केले मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा इथे पशुवैद्यकीय महाविद्यालय आपण मंजूर केलं साडेपाचशे कोटी रुपयाचं सा हे महाविद्यालय बीड मध्ये होत आहे अजितदादांनी मला मागितलं होतं बारामतीसाठी मी म्हंटल अजितदादा मी दोन मंजूर करते दोन्हीला तुम्ही बजेट द्या ते म्हटलं बरोबर आहे ताई तुम्ही तर आम्ही मागितलं वीडचंही करून घेतलं म्हटलं हो आणि आम्ही दोन महाविद्यालयांना परवानगी दिली आणि आता हा महापशुधन एक्सपो आहे मी इन्स्ट्रक्शन दिले होते की ह्या महापशुधन एक्स्पोचं फोकस हे पशु असावे पशुवर पशु झालेले प्रयोग असावे त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हे असावं आणि ह्याच्यातून ग्रामीण भागातला तरुण उद्योजक कसा बनेल हे असावं आत्ताच आमच्या सचिवांनी सांगितलं की मा आम्ही महाराष्ट्र ग्रामीण उद्योजक योजना बनवत आहोत त्यांचा आग्रह आहे की त्याला पशुधन नाव द्यावं कारण पशुधन खात्याची योजना आहे ते जे काही त्याला नाव येईल ती योजना करत आहोत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कृषीला पशुसंवर्धनला कृषीचा दर्जा द्यावा हा आग्रह माझा होता आणि ती कॅबिनेट नोट करून आणली ते पण असंच झालं की दादांच्या टेबलवर कॅबिनेटची नोट होती आणि दादा एक का आमची मिटिंग चालू होती आणि का तो हसन मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघात आम्हाला पशुधन खात्याची जमीन द्यायची होती त्यांना म्हटलं दादा ही जमीन मी देते पण तुम्ही आधी आमच्या ह्या ह्याच्यावर सही करा तर ते हसत होते की ताई बरोबर आपलं काम करून घेतात म्हटलं माझं काम नाही दादा सामान्य माणसाचं सा शेतकऱ्यांचं सा काम आहे त्यांना खूप आवडला प्रपोजल कौतुक केलं त्यांनी मुख्यमंत्र्यांना खूप आवडलं आणि कौतुक केलं केंद्र शासनाने आमचं केंद्र शासनाच्या कॉन्फरन्समध्ये सांगितलं की महाराष्ट्र पहिलं राज्य आहे ज्यांनी पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा दिलेला आता इथे सगळे पशुपालक आले उद्या मी परत बोलीन काही मुद्दे रिपीट होतील पण इथे जे पशुपालक आले त्यांच्यासाठी खूप चांगली बातमी आहे तुम कर्जाचा व्याजाचा दर जसा कृषीला आहे तसा मिळणार आहे तुम्हाला तुमच्या लाईट बिलावर सबसिडी मिळणार आहे तुम्हाला प्रत्येक लाभ जो कृषी म्हणून शेतकऱ्याला मिळतो तो, तो मिळणार आहे आणि त्याच्यामुळे पशुधनामध्ये वाढ होण्यासाठी पशु उद्योग वाढवण्यासाठी आपल्याला फार मोठी मदत मिळणार आहे ते तर व्याजच नाही ते पण त्यांना लागू पडेल की तीन लाखाच्या वरतीच फक्त व्याज लागू पडेल व्याजाला सबसिडी मिळेल आपल्याला सोलारमध्ये सबसिडी मिळेल आपल्याला इलेक्ट्रिसिटीच्या बिलावर सबसिडी मिळेल अत्यंत चांगली ही योजना आहे त्यामुळे या पशुपालकांसाठी खूप चांगला हा निर्णय आम्ही घेतलेला आहे असे अनेक निर्णय आम्ही घेत राहू आज मला आनंद आहे की एक छान असं पशुधन एक्सपो इथे होत आहे तुम्ही सगळे त्या पशुधन एक्सपोचा लाभ घ्या मी कुठं जाणार नाही धनुभाऊ कुठे जाणार नाही आमच्यावर फोटो काय काढायचे जिल्ह्याच्या लोकांना परळीच्या लोकांना ए किती काय कोण रे कोण आहे कुणाचा फोन आलाय त्याला आमच्या पेक्षा मोठ्या कोणाचा आलाय का जोरात फोन बरोबर तर महा पशुधन मध्ये तुम्ही फक्त पशूंकडे बघा आमच्याकडे बघू नका आम्ही परत आहेत तुमच्यासाठी तुम्ही आम्हा आमच्यावर फोटो काढायचा गर्दी करायची घाई करायची काही करू नका प्रत्येक गोष्ट नीट बघा तुम्हाला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल हे बघा आणि आम्ही उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहेत साडे दहा वाजता सभामध्ये लोकांनी बसायचे जे ग्रामीण भागातील आलेले लोक आहेत आणि मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे म्हणजे आमचे महायुतीचे जे शिवसेनेचे आणि आमचे भाजपचे असे पाच पाच महत्त्वाचे लोक हेलिपॅडला जातील त्यांना रिसीव करायला पाच पाच महत्त्वाचे लोक इथे एंट्रन्सला त्यांचं स्वागत करतील आणि बाकी ते बग्गीमध्ये बसून ते एक्सपो बघणार आहेत त्यामुळे ते एक्सपो बघत असताना आपण त्या बग्गीच्या बाजूला गर्दी केली त्यांना प्राणी दिसणार नाहीत प्राणी पण डिस्टर्ब होतात तुमच्या गर्दीमुळे घाबरतात तर त्यांना ते बघू द्या आपल्या परळीत आपण किती चांगलं आयोजन केले हे त्यांना बघू द्या फोटो काढण्याचा वगैरे तिकडे उधम करू नका ते सगळं बघून जेव्हा स्टेजवर येतील मग स्टेजवर आल्यावर जो स्ट कार्यक्रम प्रोटोकॉल प्रमाणे आहे तो होईल तर माझी हीच विनंती आहे की उद्या सगळ्यांनी सहकार्य करा मी इथेच राहणार आहे पूर्ण शिवरात्रीचं महादेवाचं दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही पूर्ण पशुधन एक्सपोचं पॅकिंग करूनच जाणार आहे मी तर त्यामुळे मग पुन्हा जेवढ्या लोकांना भेटायचं आहे काय करायचं आहे करू इथे आता स्पर्धा होणार आहे ते पण बघा छान स्पर्धा आहेत की कसं बैलांचं ते मूल्यांकन करतायत की बकऱ्यांचं करतायत श्वानांचं करतायत छोट्या छोट्या हायब्रीड म एक म, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक म्हशीचं एक त्यांनी प प्रयोग केला आहे जशी पुंगनूर गाय आहे तशी ती म्हैस आहे मुरा बरोबर तिचं छोटं वर्जिन आणलं आहे तर ते त्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ना त्यांच्यावर फोटो काढा ना आम्ही तर आहेच पुन्हा तर ते, ते बघा त्याचा अभ्यास करा तरुण मुलांना विचार सांगते पन्नास टक्के सबसिडी आहे एक कोटी जर तुम्हाला खर्च असेल तर पन्नास लाख रुपये सबसिडी आहे तर असला उद्योग आहे का कुठे पन्नास टक्के सबसिडीचा काही काही ठिकाणी अजून जास्तीची सबसिडी मिळू शकते पाच दहा लाखाचे फंड मागण्यापेक्षा मला बकऱ्या मागा गाई मागा कोंबड्या मागा आणि मी त्या अधिकाऱ्यांना सांगते की आमच्या कोंबड्या आणि बकऱ्यांचं पूर्ण रक्षण करा आज रात्रीतून कोपड्या आणि बकऱ्यांची संख्या कमी नाही झाली पाहिजे खूप भूक लागली म्हणून नेले उचलून तसलं काही करू नका बरोबर आहे ना ह पुन्हा शिवरात्र तर पर्व आहे ना उद्या काय होईल त्याच्यामुळे म्हणलं करू नका आजही एखाद आहे म्हणा काही नाही पण ते नेऊन ठेवून खातील ना पुन्हा ते, ते काही हुशार आहेत आपल्यापेक्षा म्हणून म्हणलं बकऱ्यांची कोंबड्यांची काळजी घ्या तर तुम्ही सर्वजण पूर्णपणे याचा लाभ घ्या शहरात राहणाऱ्या माणसालाही दोन चार एकर शेती असते गावाकडे बघा काय करता येण्यासारखं आहे बघा काय प्रयोग आहे कमी जमिनीत सुद्धा कसं वरती बकरी खाली कोंबड्या खाली फिश फिशपॉन्ड करून कशी शेती करता येईल शिकलेल्या मुलांनी आपापल्या शेतीत हे प्रयोग करावे असा माझा आग्रह आहे पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के सबसिडी असताना हा प्रयोग करायला गेलात तर तुम्ही उद्योजक व्हाल दहा पाच हजार रुपये कमवण्यापेक्षा तुम्ही चार माणसांना हाताखाली ठेवाल जर तुम्ही मोठा प्रयोग केला तर आणि त्याला सगळा दर्जा कृषीचा असल्यामुळे सबसिडी सोलार विलार काही अडचण येणार नाही माझी इच्छा आहे की ग्रामीण भागातील तरुणांनी उद्योजक व्हावं जेव्हा इथे महाविद्यालय होईल तेव्हा खूप तुम्हाला सपोर्ट मिळेल तिथे रिसर्च होईल वगैरे सगळे डिटेलमध्ये आता काही बोलणार नाही कारण आज भाषणाचं औचित्य नव्हतं धनुभाऊ म्हणले नाही मी बोलणार त्यामुळे मला त्यांच्याही वतीने बोलावं लागलं आता सगळ्यांना एवढीच विनंती आहे की आपण ह्या पूर्ण तीन दिवस याचा लाभ घ्यावा सर्व शिस्तीने पा पालन करावं उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहे तर साडे दहा वाजता आपण आपल्या खुर्चीवर जाऊन बसावं जी पदाधिकाऱ्यांसाठी डायरेक्टरसाठी मत पत्रकारांसाठी जे आरक्षित गोष्ट ठेवलेल्या खुर्च्या सोडून बसावं आपण सर्व परळीचे लोक यजमान आहोत बाहेरचे कोणी आले तर उठून त्यांना खुर्ची द्यावी मग स्टेजवर सुद्धा जर कोणी आमदार तुल्यबळ कोणी आलं तर